सूरज चव्हाण आणि निकी तांबोळीमध्ये जो वाद होतो, ही गोष्ट आता सेलिब्रिटी लोकांना सुद्धा पटत नाहीये. बिग बॉसचा माजी विजेता विशाल निकम आता सूरज चव्हाणच्या सपोर्टमध्ये आला आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7STAR Marathi तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, सूरज चव्हाण हे नाव आता सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे. बिग बॉसच्या घरात आल्यानंतर त्याचा साधेपणा बघून बरेच लोक जे आहेत ते त्याला सपोर्ट करत आहेत. आता सूरजचा हा साधेपणा, त्याचा फायदा घरातील लोक घेत. आज जे निकी तांबोळीने सूरज चव्हाणला काही गोष्टी बोलल्या, त्या गोष्टी आता विशाल निकमला सुद्धा आवडल्या नाहीत. तुम्ही बिग बॉसचा प्रोमो पाहिला असेल, त्या बिग बॉसच्या प्रोमोमध्ये सूरज जो आहे तो निक्कीला एक्सपोज करताना दिसत आहे आणि त्या व्हिडिओ खाली जे आहे ते विशाल निकम यांनी कमेंट केलेली आहे आणि विशाल निकम जे आहे ते सूरजला म्हणत आहेत की ये बात जिथं चुकीचं तिथं स्टंट घे. म्हणजे काय मित्रांनो, की जिथं चुकीचं घडतंय तिथं आवाज उचलणं गरजेचं आहे. बाकी घरातील लोकांनी जरी आवाज नसेल उचलला तरी आता सूरज चव्हाणनी या गोष्टीवरती आवाज उचलला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल आणि ही गोष्ट विशाल निकमला आवडलेली आहे आणि विशाल निकमनी अशा पद्धतीचं कमेंट जे आहे ते सूरज चव्हाण यांच्या व्हिडिओखाली केलेलं आहे. म्हणजेच काय मित्रांनो, की विशाल निकमसुद्धा आता सूरजच्या सपोर्टला आलेला आहे आणि महाराष्ट्राची जनतासुद्धा सूरजच्या सपोर्टला आहे. मला असं वाटतं की सूरज चव्हाण जे आहेत ते सध्या संपूर्ण महाराष्ट्रात ट्रेंड करणार आहेत. आज संध्याकाळच्या एपिसोडमध्ये समजणारच आहे निक्की आणि त्यांचा किती मोठा राडा झाला आहे ते. तुमचं काय म्हणणं आहे विशाल निकमने जो सूरज चव्हाणला सपोर्ट केला त्याबद्दल मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. जर का व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बिग बॉसच्या अशाच अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुर्तास इतकंच. भारत माता की जय.